आपणास आठवत असेल तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या अजितदादा पवार यांनी पुरंदर मतदारसंघाचे तात्कालीन शिवसेनेचे आणि आजचे शिंदे गटाचे उमेदवार विजय बापू शिवतारे यांना जाहीरपणाने एक आव्हान दिलं होतं किंवा जाहीरपणाने एक तंबी दिली होती आणि असं म्हटले होते दादा की तू कसा निवडून येतोस तेच मी बघतो. आणि खरंच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि विजय शिवतारे यांचा पराभव केला होता, हे आपण सगळेजण जाणता. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर अजित पवारांनी पुन्हा त्याच थाटामध्ये आता अनेकांना हा कसा निवडून येतोय, तो कसा निवडून येतोय, त्याचं काय होतंय ते मी बघतोच, अशा प्रकारची दादांची भाषा सध्या सुरू झालेली आहे. आणि शिरूर मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे हे कसे आता निवडून येतात ते मी बघतो, अशा पद्धतीचं विधान दादांनी केलेलं आहे. आणि दादांचं हे विधान शिरूर मतदारसंघाची प्रत्यक्षात लोकांची भावना नेमकी काय आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Pune जिल्ह्यातला शिरूर मतदारसंघ जो की दोन हजार आठ साली नव्याने स्थापन झाला, हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे हे देशामध्ये सुपरिचित असणारं नाव आहे. ते सिने अभिनेते आहेत आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची जी मालिका आपण सर्वांनी पाहिली त्यामधले छत्रपती संभाजीचा रोल प्ले करणारे अमोल कोल्हे किंवा शिवाजी महाराजांवर, संभाजी महाराजांवर, स्वराज्यावर गाढ श्रद्धा असणारे अमोल कोल्हे या मतदारसंघामधून विजय झाले. त्यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांचा प पराभव या मतदारसंघामध्ये केलेला आहे. आणि आज ते राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर शरद पवारांच्या बरोबर राहिले, ते अजितदादांच्याकडे गेले नाहीत आणि शरद पवार गटामध्ये राहून शरद पवार गटाची जी धुरा आहे ते आता व्यवस्थितपणे राज्यभर पोहोचवण्याचं काम आता अमोल कोल्हे करतायत. आणि दादांना मात्र अमोल कोल्हेंचा खूप राग आला की अरे अमोल कोल्हेंना मी निवडून आणलं म्हणजे आता दादाकडेच ही सगळी जबाबदारी होती किंवा दादा हे प्रमुख राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते. शरद पवार साहेबांच्या नंतर सर्वात जास्त मान पान जबाबदारी ही दादांवर होती. ही नुसती जबाबदारीच नव्हती तर दादांना सुद्धा शरद पवारांनी खूप काही दिलेलं होतं. त्यामुळे त्याच्या बदल्यामध्ये दादांनी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपली पूर्णपणे ताकद लावून अमोल कोल्हे यांना विजय केलं आणि स्वतःच्या वक्तृत्वाच्या बळावरही अमोल कोल्हे तिथून विजय झालेले होते. आज मात्र अजित पवार आणि अमोल कोल्हेंना तू कसा निवडून येतोस ते बघतो असं विधान केलं नाही, पण मी काय एकदा ठरवलं की काय करतो हे माहिती आहे अशा अर्थाचं, म्हणजे जवळपास त्याच अर्थाचं, म्हणजे विजय बापूला जशा पद्धतीचं आव्हान दिलेलं होतं तशाच अर्थाचं विधान केलेलं आहे. जो शिरूर मतदारसंघ आहे मित्रांनो, साधारणपणे या मतदारसंघामध्ये बावीस लाख पन्नास हजार मतदार आहेत. त्यामध्ये जवळपास इक्वल आहेत, अकरा लाख जवळपास महिला आहेत आणि अकरा लाखाच्या आसपासच पुरुष सुद्धा या मतदारसंघामध्ये पूर्णपणे आहेत. हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. नाशिक पुणे अहमदनगर या जिल्ह्यांना जोडणारा, नाशिक पुणे आणि अहमदनगर, नाशिक आणि अहमदनगर या जिल्ह्याला जोडणारा कॉर्नरमधला अत्यंत महत्त्वाचा औद्योगिक टप्प्यातला मोठे राष्ट्रीय महामार्ग असणारा आणि अत्यंत पॉवरफुल मतदारसंघ म्हणून हा मतदारसंघ ओळखला जातो. सहा विधानसभा या मतदारसंघामध्ये आहेत. त्यामध्ये खेड आहे, शिरूर आहे, भोसरी आहे, हडपसर आहे, जुन्नर आहे आणि आंबेगाव आहे, असं सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. आणि या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आज तारखेला अमोल कोल्हेंच्या बाजूने किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूनं अतुल बेनके हे राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत हे वगळता बाकी पाचही विधानसभा मतदारसंघ पूर्णपणे अमोल कोल्हेंच्या विरोधात आहेत. म्हणजे हे नेते विरोधात आहेत. जी आमदार मंडळी या पाच विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेली आहे ती आमदार मंडळी अमोल कोल्हेंच्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या विरोधात आहेत विरोधात आहेत. त्यामध्ये आंबेगावचे दिलीप वळसे पाटील जे आज मंत्री आहेत, खेडचे दिलीप मोहिते पाटील, शिरूरचे अशोक पवार, त्यानंतर भोसरीचे महेश लांडगे आणि हडपसरचे चेतन टुपे, ही सगळी मंडळी पूर्णपणाने यांच्या विरोधाच्या गटामध्ये आज आहे. आणि या पार्श्वभूमीवर दादांनी एक पुन्हा अमोल कोल्हेंना चॅलेंज केलं, आव्हान केलेलं आहे की अमोल कोल्हे कसे निवडून येतात ते मी आता बघणार आहे. या आव्हानानंतर आम्ही थोडासा या मतदारसंघाचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. काय परिस्थिती आहे नेमकी या मतदारसंघामध्ये? खरंच दादाने दिलेलं आव्हान दादा सिद्ध करून दाखवणार आहेत का, सत्य करून दाखवणार आहेत का, मतदारसंघातल्या जनतेला काय वाटतं त्या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आमच्या जो प्रयत्न आमचा होता तो तुम्ही दहा वीस टक्के त्याला कमी करा, लेस करा, परंतु सत्तर ऐंशी टक्के आम्ही लोकांशी या मतदारसंघातल्या या सहा विधानसभा मतदारसंघातल्या लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे काही ज्येष्ठ पत्रकार जे की शिक्रापूरचे आहेत त्यांच्याशी बोलण्याचा आम्ही प्रयत्न केला.
किंवा पुण्यामधले पुण्यामधले पत्रकार, परंतु या मतदारसंघावर ज्यांचं सातत्याने लक्ष असतं अशा लोकांशी बोलण्याचा मी प्रयत्न केला. तेव्हा एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की आता नेत्यांनी कोणाला काहीही आव्हान दिलं तर जनता मात्र आता नेत्याच्या विचारापासून दूर आहे. शिरूर मतदारसंघातली जनता अमोल कोल्हेंच्या पाच वर्षाच्या खासदारकीच्या कारकिर्दीवर अत्यंत खुश आहे, समाधानी आहे. जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न अमोल कोल्हेंच्या पुढे या मतदारसंघातल्या या सहाही विधानसभा मतदारसंघातल्या क्षेत्रातल्या लोकांनी ठेवलेले होते की राष्ट्रीय महामार्ग त्या भागात जो आहेत या महामार्गाची दुरुस्ती, महामार्गाची निर्मिती, महामार्गाच्या जे अडथळे या भागामध्ये आहेत ते सोडवण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली होती. आणि जवळपास वीस हजार कोटी रुपयाचं काम नितीन गडकरी यांच्याकडून किंवा केंद्रातल्या सरकारकडून अमोल कोल्हेंनी या भागामध्ये सुरू केलेलं आहे. वीस हजार कोटी रुपयाचं काम त्यांनी सुरू केलं. त्यामुळे या भागातल्या जनतेला अमोल कोल्हेंकडनं काही वेगळं नको आहे. अमोल कोल्हे एक इमानदार कार्यकर्ता आहे, एक चांगला वक्ता आहे, संसदेमध्ये व्यवस्थितपणे आपल्या महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये आवाज उठवतो, जनतेच्या प्रश्नाला बांधील आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला बांधील आहे, उद्योगांच्या प्रश्नाला बांधील आहे, तरुणांच्या प्रश्नाला बांधील आहे, महिलांच्या प्रश्नाला बांधील आहे. त्यामुळं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो भ्रष्टही नाही आणि फंद फितुरी ज्याला म्हणतो आपण, फंद फितुरी आपला जुना शब्द आहे, ऐतिहासिक शब्द आहे, फंद फितुरी करणे किंवा बैमानी करणे किंवा आपल्या नेत्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसणे, दगा देणे, एखाद्या आमिषाला बळी पडून एखादा विचार सोडून दुसऱ्या विचाराकडे जाणे, एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाकडे जाणे, असला कुठलाही प्रकार अमोल कोल्हेंनी या पाच वर्षामध्ये केला नाही. राष्ट्रवादीच्या बंडानंतर ते शरद पवार यांच्या बाजूनं अत्यंत मजबूतीनं आणि ताकदीनं राहिले. याविषयी या मतदारसंघातल्या लोकांच्या मनामध्ये अमोल कोल्हे यांच्याविषयी एक अत्यंत आपुलकीची, श्रद्धेची, प्रेमाची भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळे अजित पवारांनी काहीही आव्हान दिलं किंवा आज त्या मतदारसंघातले आमदार भलेही अमोल कोल्हेंच्या विरोधातल्या विचारसरणीच्या गटामध्ये असतील तर त्याचा दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये परिणाम होणार नाही. तिथे भले मग शिवाजीराव आढळरावासारखे उमेदवार पुन्हा आले तरी किंवा एखादा नवा उमेदवार अजितदादांनी या मतदारसंघामध्ये टाकला तरी या मतदारसंघातून अत्यंत खात्रीनं, म्हणजे जसं मी बारामतीच्या मतदारसंघाच्या बाबतीत बोलत असताना असं म्हटलेलं होतं की अत्यंत टफ फाईट आहे किंवा काटेकी टक्कर आहे असं मी म्हणालो होतो. सुनेत्रा पवार आणि आपल्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यामध्ये, असं इथं दिसत नाहीये. मला असं वाटतं इथं लोकांच्या बोलण्यावरून, लोकांच्या प्रतिक्रियेवरून की अमोल कोल्हे पुन्हा लोकसभेमध्ये अगदी निर्धोकपणे आणि निर्विवादपणे जाण्याची दाट शक्यता, दाट शक्यता म्हणण्यापेक्षा ते जातीलच एवढा विश्वास या लोकांशी बोलल्यानंतर आपल्याकडे आज आलेला आहे. त्यामुळं दादांनी शिवतारेंना ज्या पद्धतीचं आव्हान दिलं आणि शिवतारेंना आव्हान देऊन पुरंदर मतदारसंघातून पराभूत केलं, या या एका घटनेच्या बळावर जर दादा पुन्हा शिरूर मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचं आव्हान देण्याचा प्रयत्न करत असतील तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्याला यश येण्याची शक्यता नाही. आणि सर्वात महत्त्वाचं असं की अजित पवारांची जी शक्ती आहे ही पूर्णपणे त्यांना आता बारामती लोकसभा मतदारसंघातच खर्च घालावे लागणार आहे, जेव्हा सुनेत्रा पवार तिथे उमेदवार असतील. त्यामुळं महाराष्ट्रामधल्या इतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे अजित पवार गटाच्या उमेदवारांसाठी त्यांच्याकडे किती वेळ मिळेल आणि मग अनेकांना दिलेली आव्हानं ते कशी पूर्ण करतील हा सर्वात मोठा प्रश्न आहे. परंतु आज एक पक्क की राष्ट्रवादी शरद पवार गट जो आहे त्या गटाचा सर्वात अधिक मताने निवडून येणारा दोन हजार चोवीसचा खासदार जर कोण असेल तर ते असतील डॉक्टर अमोल कोल्हे शिरूर. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य करण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.